यार जो कॉलिंग एटेशना बाबतीन उलयले आता स्पीकर सर किती असा आम्ही एक जो पॉइंट घेतलेलो तो म्हणजे जो इन्फ्लुएंसल झोन असा जो इन्फ्लुएन्स झोन असा पण जो तयार लेखा लागता त्याच्या बाबतीन उल आम्ही क्लियर विचारलेले की तेका डिमार्केशन जी असा ती केली काय ना आता दुसरो जो हे असा आता

ुएन्सल झोन असा इन्फ्लुएन्स झोन असा तू, तू? तू? आता जीटीडीसीची प्रॉपर्टी उलयतली जो युनिटी मॉल येतो ही प्रॉपर्टी जीटीडीसीची तो तसं विषय लक्षात हे सांगता हा म्हणता वेटलँड जे आसा आणि वेटलँड सरभोवत जागा झोन असा इन्फ्लुएंस झोन असा जो इन्फ्लुएन्स झोन दि मुख्यमंत्री सांगता की एन आय रिपोर्ट बाकी सगळे सांगता इन्फ्लुएन्स झोनाचेर उलयना टू लेख सिक्स्टी थ्री थावजंड जो एरिया टू लॅक्स सिक्स्टी थ्री थावजंड वन हन्रेड स्क्वेअर मिटर एरिया असा तेजेर उलयना हे डिमार्केशन झालं काय ना तेजेर उलयना आणि बाकीचे प्रायव्हेट प्रायव्हेट प्रोपर्टी सरकार तुमचं असा सरकार तुमकां प्रायवेटान प्रायव्हेटान कोणा केला ते तुमच्यावर ॲक्शन घेवपाची ते म्हणटा की आणि कोण आणि चिंबलकार जे असा हे रेसिडेंट ऑफ चिंबलकारान सांगला म्हणता तीन फावटी चिंबलकारांनी रेझुल्युशन घेतले की हो प्रोजेक्ट नाका म्हणून हांगा काय कन्स्ट्रक्शन नाका म्हणून इतले रेझ्युशन घेतले आणि ते रेझ्युशन डीओपीक मांडले डीओपीन त्यांना स्टे दिली आणि त्या कोर्टातच्या त्यांना को ऑर्डर येयली जेन्ना की काम जे असं ते करून ते जो पंचायत असा स्टे करून त्यांना पंचायतीक परत लोक दिल्लें त्यांना पंचायतीन त्यांना त्याच दिसा त्याच टायमार काडटा आनी हें दिता दिशन ग्रांट करता सो स्पिकर सर हितून किती कळटा की सरकाराचो इन्फ्लुन्स जो तो पूर्णपणा पंचायतीचे असा आज स्पीकर सर थंय लोक सगळे पंचायती जमल्या आणि थंय आयज असो सिच्युएशन झाला लोक रागान आसा आज आमचे बहुजन समाजाचे लोक जे ते टोटल रागान आसा हा असे म्हणटा की शंभर लोक हे म्हणटा स्पीकर सर त्या व्हडली मिटींग झाली तेन्ना हजारांनी लोक येयल्ले आणि ते शंबर लोक खे म्हणटा गोंयभरांतले लोक आणि त्या वाठारांतले लोक जेन्ना एनवायरमेंट प्रोटेक्ट करपाक सोदता बायोडाव्हर्सिटी प्रोटेक्ट गोंय गोय सोदता त्यांना अशें म्हणचे न्हू स्पीकर सर प्रोटेस्ट कित्याक बंद करता आवाज कित्याक बंद करता केन्ना थंय हांगा कितें तरी रोंग आसा म्हणून मुद्दम कोण येयना आयज थंय लोक जमले हेज्या पयलू आयटी पार्क लागून थंय जमलेले आनी एका लोकांक कॉन्फिडन्स घेवपाची गरज जाल्ली आयज थंय तुमकां पळया पंचायतीच्या भायर केन्ना व्हडलो भोव जाला हांगा फाल्यां वयर सकयल जालें आनी कोण जबाबदारी घेता सरकारान जबाबदारी घेवपाची गरज आसा सरकारान त्रास दीस जाले केल्लें आसा प्रोटेस्ट

Honourable Speaker Honourable Speaker Who is it?

आबे माझे पोलीस आहे इंस्ट्रक्शन्स दिला अनावश्यक कोणीच करत लाटीचाच करून आणि केली केली ऑलरेडी केली स्पीकर ताळले ताळले पय ही ही पय ही गोष्ट उलो नामे सॉल्व कर या आता की करते उलोन स्पीकर तर त्यात उलोन सॉल्व कर या आता की करते उलोन स्पीकर तर त्यात उलोन सॉल्व करपाक लागून पण आम म्हणता की नाही आयज जाय वाढला ये पुब बायड वाढला उहासलो माने बरोबर टेंशन जो नाही युरी बाबा करी तुम्ही बरोबर तो बरोबर आहे लक्षवेधी सूचना दोन घेऊया आम्ही माननीय विजय सरदेसाहेब बाब स्पीकर सर आय वुड लाईक टू कॉल द देशन ऑफ द ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑल्सो द मिनिस्टर फॉर इन्फॉर्मेशन एंड पब्लिसिटी टू द फॉलोईंग द टेन्शन ऑफ द हाऊस इज ड्रॉन एज रिगार्ड द कॉपी राईट एजन्सीज सच एज पी पी एल अँड नो वॅक्स हू आर एलजिकली डिजरप्टिंग वेडिंग अँड सोशल फंक्शन्स बाय डिपनी ऑन द ऑफिशियल गव्हर्नमेंट सेरेमनीज इन्क्लुडिंग द मॅरेज फेस्ट मॅरेज Festivities without a copyright liability, and focusing on uh, non-commercial, uh, com non-commercial community youth. the government will get the action of the agencies such as PPL and Novex verified through the police to enforce these ex exceptions, and also will take up the matter with the Department of the Promotion and Industries and uh, Internal Trade under the Ministry of the Commerce and Industry, and also with the uh, Register of Copyright. Because, uh, मुखेलमंत्र्यान एशुरंस दिला असे बायड अश्युरंस पूण मातसो एक बॅकग्रावंड एक्सप्लेन करण्यासाठी स्पीकर सर एक फेडरेशन ऑफ हॉटेल एंड रेस्टॉरंट असोसिएशन ऑफ इंडिया म्हणून तांणी एक सर्कुलर कदाफाईट रिलिजियस सेरेमनी इन्क्लुडींग मॅरेजीस एंड रिलेटेड सोशल फेस्टिविटीज गुजरात हायकोर्टान स्पीकर सर एक देवेंद्र कुमार रामचंद्र द्विवेदी वर्सीस स्टेट ऑफ गुजरात पीटीसी थ्री झिरो थ्री असे होल्ड केला की रिलीजियस फंक्शन इन्क्लुडिंग मॅरेज प्रोसेशन नवरात्री पूजा कोस्टल बेल्टा जी काजार जाताय जे जे फुंसाव जाताय एनिवर्सरी जाताय जे जे आमगे सेरेमनी जाताय आहे थिंगसोन आता पोश उभारीत गेले ते आणि जे जे पोश उभारले मागसोरा तेजे एक इन्व्हेस्टिगेशन हुई जाऊपा गरो जा गेलते फायनान्शियल इयर आ तेन कितु पोश गेले तेंगे रिसीट चेक करपा गरो जा आणि एजेरी मागसोता ते पोत